Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, अखेर पार्थ आणि जीवाने मिळून नंदिनीला वाचवलं असतं आणि नंदिनीला घेऊन घरी येतात. काव्या लगेच नंदिनीचा हात पकडून माफी मागू लागते. माफ कर ताई मला, प्लीज उठ ना ग, असे जीवाच्या आकांताने ओरडू लागते. पण नंदिनी बेशुद्ध पडली असते. जीवा तिला रूममध्ये घेऊन जातो आणि तिच्या बाजूला बसून म्हणतो, माझं खरंच नंदिनी चुकलं, मी पुन्हा कधी असं वागणार नाही. आज तुम्हाला असं बघून मला खरंच खूप त्रास झाला. मला माहीत नाही हे प्रेम आहे की नाही, पण तुमची खूप काळजी वाटत होती. तर नंदिनी ते सर्व ऐकून म्हणते, तुम्ही पुन्हा एकदा माझा जीव वाचवला आहे, मी तुमचे उपकार हे कधीच विसरणार नाही. असे बोलून नंदिनी जीवाला मिठी मारते. तर काव्या बाहेरून ते सर्व बघते. काव्याला ते बघून कसं तरी वाटू लागतं. तेवढ्यातच काव्याला पार्थ भेटतो. काव्या पार्थचे आभार मानत असते आणि म्हणते, तुम्ही माझ्या ताईचा जीव वाचवला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्ही वेळेवर पोहोचले नसतात तर काय झालं असतं कल्पना पण करवत नाही. असे बोलून काव्या पण पार्थला मिठी मारते. येणारा पुढील भाग फारच इंटरेस्टिंग असणार आहे.
पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.